Ladki bahin योजनेच्या EKYC संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आणि या अपडेट नंतर लाडक्या बहिणी काही प्रमाणात संभ्रमात देखील असल्याचे पाहायला मिळालं की ऑफलाईन EKYC जी करायची आहे ती नक्की कुणी करायची आहे असा प्रश्न लाडक्या बहिणी करत आहेत. तसेच ऑफलाईन पद्धतीने जी EKYC पार पडणार आहे यासाठी कागदपत्र कोणती लागणार, अंगणवाडी सेविकांकडे जाऊन आम्ही नक्की काय करायचे असे विविध प्रश्न लाडक्या बहिणींना आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याअंतर्गत अनेक महिलांना त्या ठिकाणी योजनेचे पैसे बंद झाले होते आणि हे पैसे बंद झाल्यानंतरच आपण पाहिलं की राज्यामधील विविध भागांमध्ये लाडक्या बहिणींनी आंदोलने केली, मोर्चे काढले, रास्ता रोको केले की आम्ही सर्व अटी निकषांमध्ये पात्र असून देखील आमचे योजनेचे हप्ते का थांबवले गेले आहेत. याचीच दखल घेऊन राज्य सरकार आणि महिला व बालविकास विभागाच्या वतीने EKYC करण्याची प्रक्रिया जी बंद करण्यात आली होती ती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. आता या EKYC चे स्वरूप कसे असणार आहे यामध्ये एक बाब तर स्पष्ट आहे की आता फक्त आणि फक्त ऑफलाईन पद्धतीचा वापर केला जाणार आहे. त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमची EKYC करू शकत नाही. म्हणजेच तुम्ही म्हणाल की वेबसाईटवर जाऊन आम्ही आमची EKYC करू शकतो का, मोबाईलवरून आम्ही आमची EKYC करू शकतो का, तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला ऑफलाईन पद्धत वापरायची आहे. मग आता ही EKYC नक्की कोणी करायची आहे हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेक लाडक्या बहिणी म्हणत आहेत की आम्हाला पैसे येत आहेत, आमचे सर्व योग्य हप्ते आले आहेत, आम्हाला आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे देखील पैसे मिळाले तरी देखील आम्हाला ऑफलाईन पद्धतीने EKYC करावी लागेल का? आम्ही वेबसाईटवर जाऊन आमची ऑनलाईन EKYC केली होती, सर्व गोष्टी सुरळीत आहेत, मग आम्हाला देखील EKYC करायची आहे का? तर लक्षात घ्या, सरसकट कुणीही EKYC करायची नाही. पहिली बाब म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे मागील 2 महिन्यांपासूनचे पैसे आले नाहीत, ज्या लाडक्या बहिणींची EKYC चुकली होती त्यांच्यासाठीच केवळ हा सरकारच्या द्वारे पर्याय आला आहे. मग आता यासाठी कागदपत्र कोणती लागणार आहेत हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण EKYC परत होणार ठीक आहे, पण कागदपत्र कोणती घेऊन जायची, त्यासोबतच अंगणवाडी सेविका आता तरी आमचं काम करतील का? कारण मागे आपण पाहिलं की जेव्हा अंगणवाडी सेविकांना छाननी करायला सांगितली होती त्यावेळी राज्यातील विविध भागांमध्ये अंगणवाडी सेविकांनी छाननी करण्यास नकार दिला होता आणि त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींचा त्या ठिकाणी लाभ थांबला होता. तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर चला यातील काही मुद्दे पाहूया. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांची EKYC चुकली आहे त्या लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची संधी असणार आहे. तुम्ही तुमची EKYC आता व्यवस्थित पद्धतीने करून घेऊ शकता. व्यवस्थित का, तर अंगणवाडी सेविकांद्वारे होत असलेली ऑफलाईन पद्धतीने जी छाननी आहे या छाननीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही, कारण ही अंगणवाडी सेविका स्वतः तुमची कागदपत्र चेक करतील, तुम्ही सर्व अटी निकषांमध्ये पात्र आहात का ते तपासतील आणि मगच तुम्ही पात्र असल्यानंतर तुम्हाला योजनेचे पैसे परत सुरू होतील. तुमची EKYC प्रक्रिया त्या ठिकाणी करून घेतली जाईल ऑफलाईन पद्धतीने. मी वारंवार ऑफलाईन बोलतोय कारण अजूनही अनेक लाडक्या बहिणी विचारत आहेत की ऑनलाईन पद्धतीने सुरू करा, आम्हाला ऑनलाईन EKYC करायची आहे, आम्ही अंगणवाडी सेविकांकडे जाऊ शकत नाही. तर लक्षात घ्या, तुम्हाला जावं लागेल. जर योजनेचे पैसे तुम्हाला सुरळीत पाहिजे आहेत तर अंगणवाडी सेविकांकडे जा. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पैसे न आलेल्या महिलांनी त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये जायचे आहे. म्हणजेच की तुमच्या जवळ. आता काही लाडक्या बहिणीचा प्रश्न असतो की मी कुठे राहते, तर मी बाहेर राहते, म्हणजे मी नाशिकला राहते आणि मी आहे पुण्याची, मग मी नाशिकच्या अंगणवाडी सेविकांकडे जाऊन त्या ठिकाणी माझी EKYC करू शकते का? तर तसं होत नाही. तुमचे जे आधार कार्ड आहे जिथून तुम्ही फॉर्म भरला होता त्या शेजारील अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमची EKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी लागेल. आता काही भागांमध्ये अंगणवाडी सेविकांना असे देखील आदेश दिले आहेत की तुम्ही सर्व घरी जाऊन त्या ठिकाणी तुमची काय करा, पडताळणी प्रक्रिया करा. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी ह्या एका गावामध्ये देखील 4-4 5-5 असतात, वाड्या वस्त्यावर देखील अंगणवाडी सेविका असतात, त्यामुळे यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येण्याची आवश्यकता नाही. अंगणवाडी सेविकांकडे जाऊन त्यांना तुम्ही तुमची माहिती सांगायची आहे, माझी लाडकी बहीण योजनेची EKYC चुकली होती किंवा माझे लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत. त्यानंतर अंगणवाडी सेविका त्याची पडताळणी करतील की खरंच तुम्ही या योजनेच्या सर्व अटी निकषांमध्ये पात्र आहात का, आणि तुम्ही पात्र असल्यास अंगणवाडी सेविका तुमचा डेटा त्या ठिकाणी ओके किंवा तुम्ही पात्र आहात म्हणून पुढे पाठवतील आणि जेव्हा पुढे जाणार आहात तेव्हा तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे परत सुरू होणार आहेत. आता डॉक्युमेंट्स कोणती लागणार तर याबाबत बघा, आधार कार्ड, रेशनिंग कार्ड सारखी सोपी सोपी कागदपत्र तुम्हाला घेऊन जावे लागेल. मोबाईल देखील तुम्ही सोबत घेऊन जा, जेणेकरून कोणतीही अडचण तुम्हाला त्या ठिकाणी येणार नाही. आता ही राज्य सरकारद्वारे याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात देखील आले आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या द्वारे महिला व बाल विकास विभाग किंवा जो अंगणवाडी विभाग असतो त्या अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी हे आदेश देऊन तुम्ही अंगणवाडींनी सर्व लाडक्या बहिणींची त्या ठिकाणी छाननी प्रक्रिया योग्य पद्धतीने करून ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत त्यांची त्या ठिकाणी तुम्ही तपासा स्वतः की खरंच ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहे का नाही, आणि ती पात्र असल्यास तसे आम्हाला कळवा, त्या लाडक्या बहिणीचे आम्ही पैसे त्या ठिकाणी चालू करू. अशा पद्धतीने प्रक्रिया पार पडणार आहे. आता याबाबत तुम्हाला कोणतीही अडचण असल्यास तुम्ही नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑनलाईन EKYC परत सुरू होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींनो कमी आहे. जरी लाडकी बहीण योजनेमध्ये EKYC करणाऱ्या किंवा EKYC राहिलेल्या महिलांचा आकडा मोठा असला तरी देखील सरकार आता ऑनलाईन EKYC चालू करू शकत नाही, कारण सरकारचं मत होतं की आम्ही खूप जास्त मुदत दिली होती, परत मुदत वाढ देखील केली, तरी देखील लाडक्या बहिणींनी जर EKYC चुकवली असेल तर यासाठी एकमेव पर्याय असणार आहे आणि तो म्हणजे हा ऑफलाईन EKYCचा पर्याय असणार आहे. म्हणूनच तुम्ही देखील लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांची भेट घेऊन तुमची EKYC योग्य पद्धतीने पूर्ण करून घ्या. आता जे प्रश्न असेल ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच कामाच्या माहिती हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.